नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
आदिवासींचे कुलदैवत असलेल्या याहामोगी मातेच्या यात्रोत्सवाला देवमोगरा सागबारा येथे महाशिवरात्रीनिमित्त शुभारंभ झाला आहे. पहिल्याच दिवशी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी दर्शन घेतले. सातपुड्यातील याहामोगी देवीचे जन्मस्थान असलेल्या डाब हेलोडाब येथेही विधिवत पारंपरिकपणे याहामोगी देवीचे पूजन करून यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. या यात्रेला महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील विविध भागातून भाविक मोठ्या संख्येनं हजेरी लावतात. महाशिवरात्रीच्या दिवशी व यात्रोत्सव काळात भाविकांकडून दर्शनासह नवसफेडही केली जाते.
शाळेत मुलींना भेटण्यासाठी जाणाऱ्या दुचाकीस्वार दाम्पत्याचा अपघात झाला. यावेळी भरधाव वाहनाने मागून दुचाकीला जोरात धडक दिल्याने रस्त्यावर फेकला जाऊन तोंडावरून वाहनाचे चाक गेल्याने चेंदामेंदा होऊन दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना विसरवाडीजवळील सरपणी नदीजवळ घडली. यात मागे बसलेली त्याची पत्नी सुखरूप बचावली असून जखमी झालीय. अपघाताची माहिती मिळताच नवापूर तालुक्यातील बंधारपाडा गावात शोककळा पसरली.
व्हॅलेंटाईनच्या दिवशीच पतीने संशयावरून पत्नीला जबर मारहाण करून ठार केल्याची घटना धडगाव तालुक्यातील रोषमाळचा लहान खर्डीपाडा येथे घडली. या प्रकरणी पतीविरुद्ध धडगाव पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा रेल्वे स्थानक प्लॅटफॉर्म क्रमांक एक जवळ नवजीवन एक्सप्रेस रेल्वेगाडी खाली आल्याने एकाचा मृत्यू झाला आहे. मयत हा साठ ते पासष्ट वर्षीय असून शरीरबांधा सडपातळ, रंग बहुवर्ण, चेहरा गोल, नाक सरळ, उंची साधारण पाच फूट पाच इंच, अंगात निळ्या काळ्या रंगाचा फुलबाहीचा फाटलेला शर्ट, कथ्या रंगाची फुल पॅन्ट, डाव्या हाताच्या मनगटावर गोंदलेले हनुमंताचे चित्र असे मयताचे वर्णन आहे. या मयताची ओळख पटविण्याचे आवाहन nandurbar रेल्वे पोलीस ठाण्यातर्फे पोलीस उपनिरीक्षक श्यामसिंग वळवी यांनी केले आहे.
वनपट्टा जमिनीची मोजणी करण्यास विरोध केल्याच्या कारणावरून दगडाने छातीवर मारहाण करीत पासष्ट वर्षीय वृद्धाला जीवेठार मारल्याची घटना अक्कलकुवा तालुक्यातील खोडी साखलपाडा येथे घडली. या प्रकरणी चार जणांविरुद्ध मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मध्यरात्रीच्या वेळी घरामागील खिडकीचे गज तोडून चोरट्यांनी नंदुरबारात नगरसेवकाच्या घरी डल्ला टाकला आहे. या धाडसी घरफोडीतून तिजोरीसह सोन्या चांदीचे डायमंडजडित दागदागिने व रोकड असा एकूण सतरा लाख त्र्याण्णव हजार आठशे रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लांबिला. या ऐवजात अठरा तोळे तीन ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तर एकशे बावीस पॉईंट पाच भार वजनाच्या चांदीचे दागिने चोरीला गेले आहे. या प्रकरणी nandurbar उपनगर पोलीस ठाण्यात अनोळखींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नीलदयपाडाच्या जंगलात अवैधरित्या सागच्या दांड्या तस्करीसाठी साठवून लपवून ठेवलेल्या होत्या. धडगाव तालुक्यातील बिलगाव वनपरिक्षेत्राच्या पथकाने गस्तीवर असताना सदर जंगलातून एक पूर्णांक एक हजार आठशे एकोणनव्वद घनमीटर असा एकूण एकोणतीस हजार सातशे पंचवीस रुपयांचा सागवानी लाकूडसाठा जप्त केला आहे.
नंदुरबार तालुक्यातील देवपूर येथील केडी गावित माध्यमिक विद्यालयात आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण घेण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात आले. नंदुरबार जिल्हा आपत्ती प्राधिकरण जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे शालेय आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलं. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे यांनी नंदुरबार तालुक्यातील वळवत, काकर्डे, मांजरे, आराळे, सातुर्के परिसरात विविध कृषी योजनांच्या अंमलबजावणीची पाहणी करण्यासाठी दौरा केला. यावेळी तालुका कृषी अधिकारी एस एस राजपूत तसेच उपकृषी अधिकारी करणसिंग गिरासे उपस्थित होते.
शिंदखेडा तालुक्यातील बेटावद येथील ग्रामपंचायततर्फे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत पाच टक्के दिव्यांग कल्याण निधीतून दिव्यांग नागरिकांना गृहोपयोगी मिक्सरचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास सरपंच मंगलचंद जैन, ग्रामपंचायत अधिकारी प्रमोद खलाणे, ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. राज्यभरात पुन्हा एकदा एस टी बंद करण्याचा इशारा कर्मचारी संघटनांनी दिलाय. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या भत्ता प्रश्नाकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. याबाबत आता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी कर्मचाऱ्यांच्या मासिक भत्त्याबाबत राज्य सरकारनं तातडीनं निर्णय घेतला नाही तर एस टी बंद करण्याचा इशारा कर्मचारी संघटनांनी घेतला आहे. नंदुरबार शहरासह जिल्हाभरातील शिवालयांमध्ये महाशिवरात्रीनिमित्त बमबम भोलेचा गजर करण्यात आला. यावेळी दिवसभर महादेवाची पूजा व दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. तसेच महादेवाच्या आराधनेसाठी दिवसभर विविध कार्यक्रम शिवालयांमध्ये पार पडले. मोबाईलचा आवाज कमी करण्यास सांगितल्याचा राग आल्याने विळ्याने वार करीत पत्नी जखमी केल्याची घटना अक्कलकुवा तालुक्यातील वालंबा येथे घडली. या प्रकरणी पतीसह सासूविरुद्ध मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाशिवरात्रीनिमित्त आदिवासी बांधवांची कुलदैवत देवमोगरा मातेचा यात्रोत्सव भरत असतो. देवीच्या दर्शनासाठी भाविक दरवर्षी पदयात्रेने जात असतात. विसरवाडीहून पदयात्रेने जाणाऱ्या भाविकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावात ठिकठिकाणी पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आले. नंदुरबार येथील महिला महाविद्यालयात सांस्कृतिक विभागातर्फे इंडो वेस्टर्न डे कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुनील कुवर होते. याप्रसंगी लायन्स ग्लोबल सर्व्हिस टीम प्रमुख सुप्रिया कोतवाल व बलदाणे गावाच्या सरपंच ॲड रागिणी पाटील आदी उपस्थित होत्या.
राज्यातील क्रमांक दोनचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ येथे महाशिवरात्रीनिमित्त श्री गुरु गोरक्षनाथांच्या यात्रोत्सवात भाविकांचा जनसागर उसळला होता. या यात्रेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील भाविकांची प्रचंड गर्दी झाल्याने श्री गुरु गोरक्षनाथांच्या दर्शनासाठी मंदिराबाहेर सुमारे दोन किलोमीटरच्या रांगा लागल्या होत्या.
तळोदा तालुक्यातील मोड येथील याहा मेराली ग्रुपतर्फे सागबारा येथे याहा मोगी मातेच्या दर्शनाला पदयात्रेने जाणाऱ्या भाविकांसाठी लोकवर्गणीतून महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्यासाठी मोड येथील याहा मेराली ग्रुपचे सखाराम ठाकरे, नारायण माळी, शंकर मोरे, मंगल माळी, सोमनाथ पवार, अनिल वळवी, दिनेश माळी, अजय तळवी, राहुल ठाकरे, दिनेश ठाकरे, सावंत पाडवी, रंजू ठाकरे, शरद माळी आदींनी परिश्रम घेतले. ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर पुंडलिक राजपूत, रणजित वळवी, वसंत सोनवणे, रघुवीर वळवी, सखाराम ठाकरे आदींनी भाविकांचे स्वागत केले.
नंदुरबार तालुक्यातील आष्टे येथील जय शिव मित्र मंडळातर्फे महाशिवरात्रीनिमित्त प्राचीन महादेव मंदिरात सेवानिवृत्त राज्य उत्पादन शुल्क उपायुक्त वाय एम पवार यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला.
नंदुरबार तालुक्यातील जळखे येथील अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत मातृपितृ पूजन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी संस्थाध्यक्ष केदारनाथ कवडीवाले, उपाध्यक्ष जात्र्या पावरा, सल्लागार ललित पाठक, विश्वस्त धनराज कातोरे, यशपाल पटेल, सदस्य तथा माजी कोषाध्यक्ष वासुदेवराव, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी अध्यक्ष कृष्णदास पाटील, अजय शर्मा शहादा हे उपस्थित होते.
महाशिवरात्रीनिमित्त तळोदा शहरात कालिका गल्लीतील चिंतेश्वर महादेव मंदिरात पहाटेपासून अभिषेक व महापूजा सुरू होती. आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. गडबडदेव गल्लीतील दगडाच्या रूपातील महादेवाच्या दर्शनासाठी गर्दी. सर्वच मंदिरांवर दिवसभर विविध कार्यक्रम व भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. ठाणेदार गल्लीतील भूमिगत सिद्धेश्वर, काकाशेठ गल्लीतील कनकेश्वर महादेव मंदिर रोषणाईने उजळून निघाले होते. या ठिकाणी प्रसादाची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. हातोडा येथील महादेव मंदिरात पहाटेपासून अभिषेक केला. कनकेश्वर महादेव मंदिरात भाविक शांतपणे रांगेत उभे राहून दर्शन घेत दिसून आले. प्रशासकीय कार्यालयाजवळील कृपाळेश्वर गणपती व राम मंदिराजवळील चंद्रेश्वर मंदिरातही पूजा, अभिषेक व धार्मिक कार्यक्रम सुरू होते.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.